सर, आपण काय नियोजन केले ध्वज?
माननीय पंतप्रधान महोदयांनी मागच्या आपल्या 15 दिवसापूर्वी एक ट्विट करून 2 वर्षापूर्वी भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जो साजरा केला आणि त्या ठिकाणी हर घर तिरंगा या अनुषंगाने आवाहन केलं आणि खूप मोठ्या प्रमाणात सर्व भारतभर घरावर, खाजगी आस्थापनांवर, शासकीय कार्यालयांवर तिरंगा लावण्यात आला. त्याच अनुषंगाने याही वर्षी त्यांनी निर्देश दिले, सूचना दिलेल्या आहेत, आवाहन केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून राज्य शासनामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतलेली आहे आणि सन्माननीय विकास खारगे, अप्पर मुख्य सचिव, माननीय मुख्यमंत्री आणि सांस्कृतिक कार्य विभाग यांनीसुद्धा याची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेतलेली आहे. आणि 9 ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपल्याला हर घर तिरंगा हा कार्यक्रम राबवायचा आहे. ह्याच्यामध्ये या कार्यक्रमामध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, सांस्कृतिक स्पर्धा, प्रतिज्ञा, सेल्फीज, त्यानंतर स्वातंत्र्य सैनिक असतील यांचा सन्मान त्यामध्ये आणि मेळावे आयोजित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये बैठका घेतल्या असता आमचं असं लक्षात आलेलं आहे की 2022ला ज्यावेळेस हा कार्यक्रम सुरू झाला त्यावेळेस लोकांनी झेंडे घेतलेले आहेत 3 बाय 2चे, त्यावेळेस तिरंगा घेतलेला आहे, तो व्यवस्थित घडी करून ठेवलेला आहे. असे साधारणतः जिल्ह्यामध्ये आम्हाला 1,27,389 आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या स्थितीत हे झेंडे उपलब्ध आहेत आणि 53,952 झेंड्यांची मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर हे ग्रामपंचायतीमधून आपण झेंडे उपलब्ध करून देत आहोत, पोस्ट ऑफिसमधून झेंडे उपलब्ध करून देत आहोत. यामध्ये पाचही नगरपालिकांचे मुख्याधिकारी यांच्यावर ही जबाबदारी नगरपालिकेची देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनुप सेंगुलवार यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे आणि ग्रामपंचायतीमार्फत त्या ठिकाणी झेंडे उपलब्ध करून दिलेले आहेत. या झेंड्याची वाजवी किंमत ही सध्या 25 रुपयाच्या आसपास ठेवण्यात आलेली आहे. आणि सर्वांना आपल्यामार्फत आवाहन आहे की 13, 14, 15 या 3 दिवशी आपण आपल्या घरावर, आपल्या दुकानावर, आपले ज्या ठिकाणी कंपनी किंवा जी खाजगी आस्थापना असेल त्या ठिकाणी आणि आम्ही सर्व शासकीय कार्यालयांवर हे ध्वज त्या ठिकाणी लावणार आहोत. आणि माझे हिंगोलीच्या सर्व जनतेला या ठिकाणी नम्र आवाहन आहे की माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री यांनी जे आवाहन केलेलं आहे याला प्रतिसाद द्यावा आणि तिरंगा, हर घर तिरंगा, सगळ्या आपल्या सर्वांच्या घरावर, खाजगी आस्थापनावर सगळ्या ठिकाणी हा तिरंगा लावा आणि प्रशासनाला सहकार्य करावे.